आई, एवढ्याशा चिकनचं काय करणार असतो?
एवढंच आहे ना बाळा, <laughs> ह्याचं आहे ना मी ही बनवलं, चिकन सूप बनवणार आहे. त्यासाठी हे बोनलेस चिकन घेतलंय मी एवढं. हे पहिले आहे ना नुसतं असंच आपण शिजवून घेणार आहे. हा, पहिले हे शिजवून घेऊयात आपण. थोडंसंच तेल टाकते मी. त्यात आहे ना आपण हे शिजवून घेणार आहे नाही का चिकन. चवीपुरतं मीठ टाकूयात आपण ह्याच्यात आणि थोडीशी हळद टाकूयात. नाही टाकणार मी आता, वाफेवरच ह्याला मस्त शिजवून घेते चिकनला नाही का. आणि शिजलं, वाकळलं ना चांगलं, मग आपण त्याचं सूप बनवूया. सर्दी ताप म्हणजे नाही का झालं का जरा थोडीशी सर्दी बी झाली, असं सूप करून प्यायचं. चाकून घेऊयात आपण मस्त त्याला. आपण आहे ना कांदा कापून घेऊयात पहिला. बारीक कापायचा कांदा नाही का. अर्धा टोमॅटो पण टाकूयात आपण नाही का. हे खूप मोठा आहे ना, आपण अर्धा टाकूयात, अर्धा ठेवून घेऊया बाजूला असा. टोमॅटो पण बारीक असं काप. थोडंसं पाणी टाकूयात आपण गरम करून. नव्हते टाकणार पाणी, पण ते नुसतं वाफेवर नाही शिजायचं पटकन, म्हणून शिजवून घेऊयात आपण हे. ना आपण थोडीशी कोथिंबीर, ही मिक्सरचं भांडं मी पहिलंच ह्याच्यात वाटण वाटून घेतलेलं आहे आणि मग नाही का त्याच्यातच ही दुसरं पण वाटण वाटून घेणार आहे. तर ह्याच्यात कोथिंबीर, थोडंसं वल्लं खोबरं, वल्लं खोबरं घेतले बरं का मी. वाळलं घेतलं तरी चालतंय, पण वल्लं जरा अजून चव येते म्हणजे नाही का मस्त नाही का. थोडासा अद्रक घेतलाय, लसूण घेतलाय आणि दोन हिरव्या मिरच्या पण टाकायच्या. तर मी घेते हिरव्या मिरच्या. वाटण केलं ना मस्त लागतं सूप मग नाही का. असं त्याच्यात पाणी न न टाकता थोडंसं मीठ टाकते पण मी नाही का, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते आणि हे वाटून घेते आता मस्त बारीक बारीक, एकदम बारीक करायचं हे. असं बारीक करून घ्यायचं नाही का वाटण हे.
मस्त वापलून घेतले नाही का चिकन. आता गार करून ह्याचे बारीक बारीक पीसेस करून घेणार आहे आपण नाही का, छोटे छोटे असे. ह्याच्यात आहे ना आपण पाणी गरम करायला ठेवूयात एक पातेलं छोटंसं नाही का. ह्याचे ना आपण असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे नाही का. असे गरम आहे ना खूप हे. हे असे छोटे छोटे मी पीस करून घेणार आहे ह्याचे नाही का. बारीक बारीक पीस करून घ्यायचे मस्त नाही का असे. आता आहे ना ही थोडं बाजूला ठेवूयात आपण. आणि हे पाणी आहे ना गरम केलेलं, कढईत आहे ना आपण 1.5 चमचा तेल टाकून घेऊयात. मग नुसतं हलवून एवढा रस्सा करू दे. मग मी बारीक हे कांदा आहे ना आपण मस्त परतून घ्यायचा नाही का, असा कच्चा ठेवायचा नाही. आता ही कांदा आपल्याला मस्त परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पण टाकून घेऊयात आता. कांदा चांगला परतला का ना टोमॅटो टाकून घ्यायचा ह्याच्यात. मग ह्याच्यात आहे ना आपण हे हिरवं वाटण टाकून घ्यायचं नाही का. ह्याच्यात टाकलं ना वाटण पण मस्त परतू द्यायचं नाही का. आपण आहे ना थोडीशी ह्याच्यात हळद टाकूया. पहिली पण हळद टाकलेली आहे आणि आता नंतर पण हळद टाकणार आहे थोडीशी, कारण कलर यासाठी नाही का. जे आपण गरम पाणी करून ठेवलेलं आहे ना त्याच्यात थोडंसं टाकूयात, म्हणजे मसाला परतल चांगला. मसाला म्हणजे हे वाटण नाही का. हे आहे ना मस्त असं नाही का हे मसाला शिजवून घेतला ना आपण की आता ह्याच्यात आपण चिकन टाकून घेऊया, ते पीस केलेले बारीक बारीक नाही का. आपण ह्याच्यात पाणी टाकून घेणार आहे उकळून. मस्त हलवून घेऊयात हे. ते गरम गरम करून पाणी टाकायचं बरं का. गरम केलेलं पाणी ह्याच्यात टाकून घ्यायचं आपण आणि मस्त शिजू द्यायचं आता ह्याला. मटण तर शिजलेलंच आहे, म्हणजे चिकन तर शिजलेलंच आहे, पण मस्त एक 2-3 उकळ्या काढायच्या ह्याच्या. तयार आहे. टाकून मस्त या भांड्यात काढून घेऊया.